हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं ज्वेलरी अँड फॅशन या चॅनलवरती. मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे गृहिणींनी daily wear कसे कानातले इयरिंग्स यूज कराव्या किंवा सोन्याचेच पाहिजे असेल तर डिझाईन कमी किमतीमध्ये आणि दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसतील. तर चला तर मग मी तुमच्यासाठी या डिझाईन घेऊन आलेली आहे. बास्केट रिंग्स आहेत आणि ह्या या प्रकारे आहेत. या डिझाईन सगळ्या तुम्हाला कुठेही साधारणपणे छोट्यातल्या छोट्या सोनाराकडे तुम्हाला अवेलेबल होतील आणि त्या जर का मी या प्रकारे यूज केल्या डेलीवेअरमध्ये, खेड्यागावामध्ये सहज करून सोनं खूप जास्त घालतात आणि पण मग ते सोनंही कधीतरी छोटं असो किंवा मोठं असो, ते अंगावरती पण खूप छान दिसतं. तर यासाठीच मी तुमच्यासाठी या सगळ्या डिझाईन घेऊन आलेली आहे. तो सो तुम्हाला कोणती डिझाईन आवडली आणि आवडली असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बेलायकन दाबायला विसरू नका आणि ह्या प्रकारच्या कुठल्या डिझाईन तुम्हाला आवडली आहे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. मग आणि तुम्हाला जर अजून असेच व्हिडिओ बघायचे असतील तर ते सुद्धा कमेंट डाऊन करा. आणि ह्या प्रकारची कुठलीही डिझाईन तुम्ही घातली तर ही सिम्पल, सोबर आणि स्टँडर्ड दिसते. किंवा या या व्यतिरिक्त तुम्हाला कुठली डिझाईन आवडत असेल तर तीसुद्धा आम्हाला सांगा. Thank you for watching our channel and असंच सबस्क्राईब करा, असंच आम्हाला प्रेम देत राहा. Thank you.